महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने मागे घेतल्याचं जाहीर केलं होतं. मात्र हा निर्णय म्हणजे धुळफेक होती का, असा प्रश्न अनेकजण आता उपस्थित करत आहेत. कारण नव्याने जारी केलेल्या शासन निर्णयात म्हटलंय की हिंदी भाषा ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. सरकारच्या या भूमिकेवर आता सर्व स्तरातून टीका होताना दिसत आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही पत्रकार परिषद घेऊन हिंदी सक्तीला विरोध करत सरकारवर जोरदार टीका केली आहे. 16 जूनपासून राज्यात नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं असून इयत्ता पहिलीसाठी या वर्षीपूर्वीपासूनच नवीन शैक्षणिक धोरण अवलंबण्यात आलं होतं. परंतु भाषा धोरणांतर्गत शिक्षण विभागाने आता 3 भाषा धोरण स्वीकारल्याने यावरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाने 17 जून 2025 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयात म्हटल्यानुसार राज्य अभ्यासक्रमात आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. मात्र हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान 20 इतकी असणं आवश्यक आहे. याचा अर्थ समजा विद्यार्थ्यांनी तिसरी भाषा म्हणून गुजराती किंवा तमिळ निवडली तर संबंधित विद्यार्थ्याच्या इयत्तेत ही भाषा निवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही किमान 20 असायला हवी. या शासन निर्णयात पुढे म्हटलं आहे की हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरिता किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापकाकरता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य भाषा असेल असंही त्यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या कार्यवाही संबंधितचे सर्व नियोजन हे शिक्षण आयुक्तालय कार्यालयाकडून केलं जाईल. तसंच मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांव्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिले ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा 3 भाषा असल्यास जातील असंही यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. इयत्ता 6वी ते 10वी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणाप्रमाणे असणार आहे. राज्य सरकारने आपल्या भाषा विषयक धोरणानुसार हिंदी भाषा ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असा शासन निर्णय जारी केला होता. यात आता नव्याने सुधारणा करण्यात आली आहे. यापूर्वीचा निर्णयात म्हटलं होतं की राज्य अभ्यासक्रमात आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिले ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. राज्यात मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या संघटना मराठी अभ्यास केंद्राने या निर्णयाला सरकारने केलेली फसवणूक असं म्हटलं आहे. मराठी अभ्यास केंद्राचे प्रमुख आणि मुंबई विद्यापीठाच्या शास्त्रज्ञ विभागाचे प्रमुख डॉक्टर दीपक पवार यांनी म्हटलं आहे की, मराठी जन हो, सरकारने हिंदी सक्ती मागे घेतली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आपली फसवणूक केली आहे. आपली भाषा, संस्कृती, मराठीपणा टिकवायचा असेल तर याला निकालाचा विरोध करावा लागेल. आपली ती तयारी आहे का? आता गप्प बसलो तर हे बहुमतांचं सरकार या राज्याची ओळख पुसल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तर मराठी अभ्यास केंद्राचे सदस्य सुशील शेजवळ म्हणाले आहेत की, या शासन निर्णयाचा महाराष्ट्रातील जनता यासाठी विरोध करणाऱ्या सगळ्या शैक्षणिक संघटना ताकदीने विरोध करू. ही महाराष्ट्राची फसवणूक आहे. महाराष्ट्र विरोधी, विद्यार्थी विरोधी हा निर्णय आहे. कोणाचीही मागणी नसताना मुलांना होणारे कोणतेही फायदे स्पष्ट न करता असे निर्णय लादणे हे धोक्याची घंटा आहे. हिंदी सक्तीचा दुष्परिणाम मराठी चित्रपटसृष्टी, मराठी नाटक यासह इतर अनेक सांस्कृतिक उपक्रमांवर होताना दिसतो. हिंदीचे आणखी महत्त्व वाढवण्याचा आत्मघाती निर्णय सरकारने घ्यावा याचे आम्हाला आश्चर्य वाटते. तसंच विरोधकांनीही यावर टीका केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे की, देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि माय मराठीच्या छातीत सुरा बोचून घात केला आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती रद्द केली असं सांगून जनतेची फसवणूक केली गेली. पण सरकारचा GR काय सांगतो? हिंदी हीच सक्तीची तिसरी भाषा असणार आहे. इतर कोणतीही भाषा शिकायची असल्यास किमान 20 विद्यार्थ्यांची अट म्हणजे पर्यायाचा देखावा आणि हिंदी लाटण्याचा ठरलेला कट आहे. यावर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र लिहिलं आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्रात हिंदीकरण करण्याचा डाव सुरू असल्याचा आरोपही राज ठाकरे यांनी सरकारवर केला आहे. यावर राज ठाकरे म्हणाले की, केंद्रात नरेंद्र मोदी आणि अमित शाह असताना त्यांनी त्यांच्या गुजरातमध्ये हिंदी सक्ती केली नाही, मग महाराष्ट्रात का नाही? तसंच राज ठाकरे यांनी इशाराही दिलाय की जर शाळांनी हिंदी शिकवली तर मग काय करायचं ते आम्ही पाहू. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होणार या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या प्रकरणाबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.